आरोपी राहुल गावंडे व मयत अविनाश उर्फ विशाल जावीर यांच्यामध्ये दारू पाजण्याच्या कारणावरून भांडण झाले. मांडवगण फराटा, वडगाव रासाई, तालुका शिरूर येथे दारू पाजण्याच्या कारणावरून केलेल्या मारहाणीत एकाचा मृत्यू झाला आहे. अविनाश उर्फ विशाल जयवंत जावीर, वय 35 असे मृत व्यक्तीचे नाव असून या प्रकरणी मयताची पत्नी वंदना विशाल जावीर, राहणार मराठी शाळेच्या मागे, वडगाव रासाई, तालुका शिरूर, व्यवसाय शेतमजुरी यांनी आरोपी राहुल दत्ता गावंडे, राहणार पाटील मळा, वडगाव रासाई, तालुका शिरूर यांच्या विरोधात पोलिसांच्या फिर्यादी दिली. शनिवार दिनांक 16 रोजी रात्री 11:15 वाजण्याच्या सुमारास वडगाव रासाई गावातील हृदयातील हॉटेल सृष्टी परमिट रूम व बिअर बार समोरील अंबिका पान स्टॉलजवळ आरोपी राहुल गावंडे व मयत अविनाश उर्फ विशाल जावीर यांच्यामध्ये दारू पाजण्याच्या कारणावरून भांडण झाले. या भांडणात आरोपी राहुल याने अविनाश याला मारहाण केली. यामध्ये अविनाश उर्फ विशाल यांच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन तो मृत पावला. या प्रकरणातील आरोपी राहुल गावंडे फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. शिरूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोळवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नकाते हे पुढील तपास करीत आहे.